कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
माझं हृदय वैभववाडीतच आहे असे भावोद्गार मंत्री नितेश राणेंनी काढले. मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांचा वैभववाडीत भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. पाहूया.
स्टेजवर बसलेले माझ्या वडिलांबरोबर काम केलेले सगळे ज्येष्ठ सहकारी, माझ्यापेक्षा वयाने मोठे असले तरी मुलासारखं मला सांभाळलं, माझ्या डोक्यावर हात ठेवला, माझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं आणि सगळ्या बाबतीमध्ये आपण जनतेला न्याय कसा देऊ शकतो वैभववाडीच्या, हाच एकंदरीत मी माझा हेतू समजला. कधीच कुठल्या गोष्टीमध्ये आणायला दिलं नाही. कुठलाही अधिकारी, कुठलंही सत्तेचं पद हे माझ्या वैभववाडीपेक्षा मोठं नाही हे समजून घेऊन मी आतापर्यंत काम करत आलेलो आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुमच्या कुठल्याही प्रश्नाचा विषय यायचा, मग तो विधिमंडळ असो, मंत्रालय असो किंवा कुठल्याही स्थानिक पातळीवर आमदार अधिकाऱ्याशी बोलण्याचा विषय असो, तुम्हाला नेहमी वाटत असेल की बघा आमदार अशा पद्धतीने अधिकाऱ्यांच्या अंगावर गेला. हे मीडियावाले तर माझ्याबद्दल ते लोक बातम्या पण छापायचे का नाही, नितेश राणेची भाषा बघा, अधिकाऱ्याला खडसावलं, अधिकाऱ्याला असे असे बोलले. पण माझ्या नेहमी मनामध्ये एक भावना असायची की माझ्यासाठी माझ्या वैभववाडीची जनता ही महत्वाची, तो खुर्चीवर बसलेला अधिकारी महत्वाचा नाही. तो आज ह्या जिल्ह्यामध्ये असेल, उद्या कुठल्या तरी सांगली आणि पुण्याच्या त्याची ट्रान्सफर घेऊन जाईल, पण मला तुमच्या बरोबरच जगायचं आणि तुमच्या समोरच माझ्या आयुष्याचा प्रवास करायचा आहे. म्हणून तुमच्या इच्छेपेक्षा कुठल्याही गोष्टी कधीही मोठ्या ठेवल्या नाही, कधीही मोठ्या ठेवला नाही. आणि आता तर तुम्ही मंत्री झालेला आहात, मी एकटा नाही, हे सगळे मंत्री झालेले आहेत इकडे. म्हणून आता जसं विधिमंडळामध्ये तुमची वट वाढवली, तुमची ताकद आणि तुमची कॉलर टाईट केली, आता मंत्रालयामध्ये पण तुम्ही जेव्हा शिराल आणि सांगाल की आम्ही नितेश राणेच्या मतदारसंघामध्ये आहे, समोरच्या व्यक्तीची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तुमची नक्की कॉलर टाईट होईल, एवढं काम तुमचा आमदार करून दाखवेल, एवढा विश्वास देतो. म्हणून आता तुम्ही निश्चिंत राहा. अहो आमदार असताना मी कधी कोणाला सोडलं नाही, तुमच्यासाठी भरभरून आणलं. आता तर तुमचा आमदार मंत्री झालेला आहे, आता फक्त असे हात ठेवा, असे काही चिंता करू नका. असा कुठलाच तुमचा एक प्रश्न ठेवणार नाही. जेव्हापासून मंत्रालय स्वीकारलंय, मंत्रालयाचा कारभार स्वीकारलाय, कितीही महाराष्ट्रामध्ये डोळा असला तर माझं हृदय हे माझ्या वैभववाडी मतदारसंघामध्ये आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून सुरुवातीला जे आमच्या मित्रांनी सांगितलं आता ते महाराष्ट्राचे झाले, हे भाषणापुरते ठीक आहे, मी इकडचाच आहे आणि इकडचाच राहणार, त्याचा काही बदल त्याच्यात होणार नाही. कारण का शेवटी मला या भागाचा विकास करायचा आहे. कारण का तुम्ही ज्या पद्धतीने 10 वर्ष मला सांभाळलं, मला ताकद दिली ना, माझ्यासाठी खरंच सोपं नाही. जेव्हा जेव्हा 14 आणि 19ची निवडणुकीचा निकाल लागायचा, मी पण थक्क असायचो मतदानाचा आकडा बघितल्यानंतर. मला किती प्रेम आणि किती विश्वास ही माझी जनता मला करते, माझ्यावर करते. जेव्हा जेव्हा प्रचाराला यायचो, जेव्हा जेव्हा कार्यक्रमाला यायचो, तेव्हा तेव्हा तुम्ही प्रेम दाखवायचा, विश्वास दाखवायचा, जवळ घ्यायचा आणि त्या पद्धतीचं मतदान मतदान पेटीतून आपलं सगळ्या जणांचं दिसायचं. म्हणून मतदार म्हणून तुम्हाला जी जबाबदारी पार पाडायची आहे, तुम्ही एकदा नाही तीनदा पार पाडली आहे. आता परत देण्याची का जबाबदारी ती माझी असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.